हॅलो.
हॅलो.
हां
हॅलो,
हां बोला.
कोण बोलतोय?
कोण पाहिजे?
अहो कशाला तुम्ही ते महाराजांबरोबर बोलताय सारख्या? तुम्हाला अक्कल आहे का तुम्हाला काही समजतं काही?
कोण बोलतंय?
अजित दुबे बोलतोय.
कुठले महाराज?
इंदुरीकर महाराजांबरोबर सारखं बोलतात तुम्ही.
ते महाराज आहेत का?
मग तो अक्कल आहे का तुला? कोण आहे तू?
हां,
तुला आहे का डोकं? आहे का डोकं? आहे का तुला?
तुम्हाला जर अक्कल असती तर तुम्ही एखाद्या महिलेशी अरे तुरे बोलला असता का?
अरे महिला आहे का तू?
बर, म्हणजे इंदुरीकरांनी हे शिकवलंय का तुम्हाला?
हा,
बहुतेक कीर्तनामध्ये ते महिलांविषयी बोलतात ना?
नीट बोलायचं, व्यवस्थित बोलायचं. संप्रदायाबद्दल आहे ना बरं का, हिंदू धर्माच्या लोकांबद्दल नीट बोलायचं.
हा, मी हिंदूच आहे, त्यामुळे ते तुम्ही मला शिकवायची गरज नाहीये.
हा हा तू हा व्यवस्थित बोलायचं.
मी किती आध्यात्मिक आहे, मी किती सांप्रदायिक आहे, मी वारकरी समाजाला किती मानते, हा मग त्यामुळे आहे ना ते तुम्ही मला नाही शिकवायचं.
अरे चांगलं बोलत जा तुम्ही, चांगलं बोलायचं. हा असं काहीतरी काहीतरी चांगलं बोलायचं.
कुठल्या धर्मातलं कोण काय, आम्ही जात धर्म कधी मानत नाही.
हा
तुम्ही तुम्हाला तसं कोणी शिकवलंय का धर्माधर्मात भेद करायला?
आपण मग चांगलं बोलत जायचं ना.
चांगलंच बोलले.
येऊन जाऊन ते महाराजांवर बोलतात, येऊन जाऊन महाराजांना बोलतात, दुसरं कोणी भेटत नाही का?
नाही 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 इंदुरीकरांवर तर मी सुरुवातीपासूनच ते महिलांचा अपमान करतात तर मी बोलणारच ना.
चांगल्यांचा आदरच केला जातो, असं नाही होत.
हो बरोबर ना, मग करा ना तुम्ही.
हा मग
आम्ही कुठं अनादर केलाय?
चांगल्या महिलांचा सन्मानच दिला जातो.
आम्ही फक्त ज्या चुका आहेत ना त्या सांगतोय.
संप्रदाय. हं.
आम्ही अनादर, आरे तुरे ही भाषा इंदुरीकरांची मी विरोधक जरी असले तरी कधी आरे तुरेवर आले नाही.
तुम्ही तुम्ही ना बरं का,
ते माझे संस्कारच नाहीयेत. ते माझ्या हिंदू धर्मात मला शिकवलंच गेलं नाहीये.
तुम्ही ना काम स्वतःचं काम करा चांगलं.
माझ्या घरातले संस्कार फार वेगळे आहेत.
याचे त्याचे याचे त्याचे दोष नका बघू, स्वतःचे काम करा तुम्ही स्वतःचे.
नाही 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 याचे त्याचे दोष नाही बघत.
हा याचे त्याचे दोष याचे त्याचे दोष नाही बघायचे.
मी जे महिलांसाठी काम करते त्या महिलांसाठी कोणी जर चुकीचं बोलत असेल तर मी त्याच्यावर आवाज उठवणार.
स्वतःचं काही काम आहे का तुमचं? काही केलं का तुम्ही याच्यावरती?
मला तो संविधानानं दिलेला अधिकार आहे, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तो अधिकार आहे.
नाही नाही, स्वतःचं काही केलं का तुम्ही?
तुम्ही कोण आहे?
अधिकार प्रत्येकाला आहे, पण स्वतःचं काही केलंय का?
तुम्ही त्यांचे कोण आहे?
स्वतःचं काही अस्तित्व आहे का?
अरे वा वा वा, स्वतःचं काय केलंय का?
स्वतः काही केलेलं? हा हा दुसऱ्याच्या ह्याच्यात नुसतं बोट घालायचं, दुसऱ्याच्या ह्याच्यात.
तुम्ही मग मला फोनच केला नसता. स्वतःच जर काही केलंय काय हे जर तुम्हाला तृप्ती देसाई माहीतच नसत्या तर तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केलं असतं. तुम्ही माझं शनी शिंगणापूरचं आंदोलनही पाहिलेलं असेल आणि इंदुरीकरांनी शूटिंग का थांबवले, तृप्ती देसाईंच्या आंदोलनामुळे थांबवले हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे मी काय केलंय काय नाही हे मी स्वतः सांगायची गरजच नाहीये.
संप्रदायात त्यांना अडचण काहीच काहीच बोलू नका तुम्ही.
मी कृतीतून ते दाखवत असते.
तुम्ही काही शनी शिंगणापूरला काय दिवे लावले, कुठं लावले, याच्याशी काही घेणं नाही आम्हाला.
हा, मी कुठं काय बोलणार आहे, मी कुठं काय बोलतीये? तुम्हीच मला फोन केलाय.
हा मग असं चुकीचं बोलाय चुकीचं बोलून व्हायरल करायचं काही काम नाही सांगतो.
आणि शनी शिंगणापूरला जे काही आम्ही चालू केलंय ना, हा तर त्याच्यामध्ये विरोधक सुद्धा आता दर्शनाला जोडीने जातात.
हो, पहिले पण जातच होते ना, पहिले पण जातच होते ना.
मग आंदोलन का उगीच केलं का?
तुम्ही काय नवीन काय केलं?
पहिले कोण जात होतं? बायक महिलांना तर प्रवेशच नव्हता.
तुम्ही कुठून क्रांती केली? तुम्ही काय क्रांतीचे जनक आहे का?
असं तुम्हाला वाटत असेल तर धन्यवाद, मनापासून आभार आपले.
हा
तुम्ही खूप चांगलं बोलताय माझ्याशी. मग
मग चांगलंच बोलतोय मी तुम्हाला, थोडंच काही बोलतोय, वाईट थोडंच बोलतोय.
मग अरे तुरेवर कशाला येतं? इंदुरीकरांनी सांगितलंय का अरे तुरे बोला, तिला धमक्या द्या, मला मारून टाका, असं इंदुरीकरांनी तुम्हाला सांगितलं असेल तर सांगा मला.
हा तुम्हाला तेच सांगतोय, महाराजांबद्दल असं चुकीचं बोलायचं काम नाही करायचं.
अहो, सांप्रदायिक माणसाबद्दल वाईट बोलायचं नाही तुम्हाला.
हा, ते सांप्रदायिक आहेत ना, मग मी पण आध्यात्मिकच आहे आणि मी माझी मर्यादा कधीच सोडत नाही.
तुमचं स्वतःचं काही आहे का अस्तित्व? हा, काय आध्यात्मिक तुमचं, काय संस्कार आहे तुमच्याकडं?
ते कीर्तनात त्यांची मर्यादा सोडत असतील, त्यांच्या मुलीं आ काय?
आध्यात्मिक संस्कार आहे का तुम्ही? तुमचं आध्यात्मिक आहे काय? काय आध्यात्मिक तुमच्याकडं?
ओके, तुम्हाला माहीत नसेल ना, तुम्हाला काही गोष्टी माहीतच नाही तर मी तुम्हाला का सांगू?
हा,
तुम्ही आध्यात्मिक गुरु असाल तर मी त्याचं एक्सप्लेनेशन देईन ना, तुम्हाला सांगून काय उपयोग आहे? इंदुरीकरांची मुलगी आम्हालाही त्यांच्या मुलीसारखीच आहे, परंतु दुसऱ्यांच्या मुलीवर बोलायचं, वेगळे शब्द वापरायचे हे आम्ही नाही सहन करू शकत जनतेतून.
अहो तुम्ही स्वतःचं काहीतरी करा निर्माण, दुसऱ्याची बोटं नका घालू तुम्ही विनाकारण.
हो, स्वतःच निर्माण केलंय म्हणूनच तुमचा फोन आलाय.
स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, याचे त्याचे दो दोष नका काढत बसू.
हो, म्हणूनच तुमचा फोन आलाय. तुमचा फोन दहा जणांना गेला असता ना, त्यांच्यावर दहा जणांनी टीका केली आहे, मला नसता आला फोन.
हा,
मग
मी फोन नाही, समोरच भेटलो असतो मी, समोरच भेटलो असतो, मग तसं काही नाही.
कुठं कुठं राहिला राहिला कुठे तुम्ही? हा, भेटू ना, कधी भेटायचं सांगा, काय अडचण आहे मला?
हो,
नाही, मी नाही घाबरत असलं कुणाला. मग तुमच्या इंदुरीकरांना घेऊन या, मला काही फरक पडत नाही. मी समोरासमोर एकेका प्रश्नाला उत्तरं देणारी आहे आणि तेही संविधानिक भाषेमध्ये. त्यांच्यासारखी शिवराळ भाषाही वापरत नाही, त्यांच्यासारखा महिलांचा अपमानही करत नाही आणि दुसऱ्यांच्या मुलींच्या नावं दुसऱ्यांच्या मुलींना नावं ठेवून आपल्या मुलीचं चांगलं करायची अशी भावना कधीच नसावी.
महिलांचा अपमान कोणी करत नाही. नाही नाही, महिलांचा अपमान केला जात नाही. तुम्ही लय बोलतात म्हणजे तुम्ही काय लय हे नाही चालले इथं.
त्यांच्या मुलीचं चांगलंच व्हावं. काय?
तुम्ही लय बोलायचं हाती घेतलं म्हणजे तुम्ही काय स्वतः का बाबासाहेब आंबेडकर समजतात काय? संविधान त्यांनी दिलं हातात म्हणजे मग काही पण बोलायचं नाही तुम्ही.
बाबासाहेब आंबेडकर हे फार मोठे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला जो एक नागरिक म्हणून अधिकार दिलाय त्याचा मी वापर करणार आणि त्या संविधानावर देश चालतो आणि त्या संविधानाच्या अधिकाराचा मी वापर करणार.
हा, मग तुम्ही काय स्वतः, हा मग तू चुकीच्या ठिकाणी नाही करायचा. स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करा, मग बोला तुम्ही. असं वाईट बोलू नका काही पण कोणाबद्दल.
वाईट मी कधीच बोलत नाही. माझा कधीही कुठला शब्द वाईट नसतो. तुम्ही आतापर्यंतचं माझं रेकॉर्ड तपासा. माझ्या दुश्मनालाही मी कधी वाईट बोलत नाही.
आम्ही बघितलंय तुमचं काय रेकॉर्ड, आम्ही त्र्यंबकला बघितलं, सगळीकडे बघितलं तुमचं काय रेकॉर्ड आहे.
बघितलं ना, बघितलं ना.
हो हो, ठीक आहे, ठीक.
धन्यवाद, धन्यवाद. Okay, bye.